पंचायत समिती बनली आंदोलनाचा आखाडा. शिक्षण विभागात घुसवल्या बकऱ्या. अंगणवाडी सेविकांचा संघर्ष शिगेला. 6 ते 14 वर्षापर्यंतच्या बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा शासन निर्णय असताना शहापूर तालुक्यात मात्र शिक्षणाच्या आईचा घो अशी परिस्थिती दिसत आहे. तालुक्यात 52 एक शिक्षकी शाळा असून 164 पदे रिक्त असताना रिक्त पदे, प्रतिनियुक्त्या, शिक्षकांचे मुख्यालयी राहणे, स्थलांतरित विद्यार्थ्यांना प्रवाहित आणणे यांसारख्या गंभीर विषयांची प्रशासन दखल घेत नसल्याने श्रमजीवी संघटनेतर्फे चक्क गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयातच बकऱ्या घुसविण्यात आल्या. गटशिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण यांनी निवेदन स्वीकारून शक्य त्या मागण्यांवर तात्काळ कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. यावेळी श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके, जिल्हा कातकरी उपप्रमुख मालू हुमने, लक्ष्मण चौधरी, ईश्वर बनसोडे, तालुका सचिव प्रकाश खोडका, कैलास मुकणे, योगेश शेणे, सुरेखा गोडे, दर्शना आगिवले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे 4 डिसेंबर 2023 ते 3 जानेवारी 2024 या कालावधीत अनेक ठिकाणी आंदोलने, मोर्चे करण्यात आले. मात्र बालविकास प्रकल्प अधिकारी सतीश पोळ यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवून कर्तव्यात कसूर केल्याचे सुनावले आहे. या नोटिसांची होळी करून खुलाशाला उत्तर देण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा प्रचंड मोठा मोर्चा आज शहापूर पंचायत समिती आवारात दाखल झाला आहे. सतीश पोळ यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पहिल्या माळ्यावरील कार्यालयात चर्चेसाठी बोलावले. मात्र संघटनेचे सचिव ब्रिजपाल सिंह दिव्यांग असल्याने त्यांना वर बोलावण्यापेक्षा प्रकल्प अधिकाऱ्यांनी खाली यावे अशी आग्रही मागणी संघटनेने घेतल्याने अजूनही चर्चा घडून आली नाही. पोलीस प्रशासन यासाठी प्रयत्नात आहे. मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संघर्ष शिगेला पोहोचला असून जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत पंचायत समिती सोडणार नाही असा निर्धार त्यांनी केला आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.